सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 29 ऑगस्ट 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9156865791. मेडिकल कॉलेज विकासनगर येथे कोयत्याचा धाक दाखवत महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावले. साताऱ्यात चेन स्नॅचर करणारे कोयत्याचा धाक दाखवून खुलेआम दागिने लुटत आहेत. गुरुवारी तर कहर झाला. या चोरट्यांनी मेडिकल कॉलेजजवळ विकासनगर येथे महिलेवर कोयत्याने हल्ला करत 1.5 तोळ्याचे मंगळसूत्र लांबवले. गेल्या 4 दिवसात ही तिसरी घटना असून सर्व घटनांमध्ये मॉर्निंग वॉकला गेलेल्या महिलांना लुटल्याने महिलांमध्ये घबराट पसरली आहे. सोनाली दीपक लोंढे यांच्यासह 3 महिला सकाळी 6:30 वाजता मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडल्या. त्यावर हार्मोनी पार्क परिसरात तोंडाला रुमाल बांधलेले अंदाजे 30 वर्ष वयाचे 3 तरुण दुचाकीवरून आले. तीनही महिला एक पाठोपाठ चालत होत्या. 2 नंबरवरील सोनाली यांच्याजवळ आल्यानंतर चोरट्यांनी दुचाकी थांबवली. दोघे खाली उतरले. पाठीमागे बसलेला चोरटा कोयता उगारत सोनाली यांच्या दिशेने धावला. कोयत्याचा वार चुकत सोनाली रस्त्याकडेला गेल्या आणि धावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या जमिनीवर कोसळल्या. ही संधी साधून चोरट्यांनी त्यांचे मंगळसूत्र हिसकावले. हा थरार पाहून अन्य 2 महिला घाबरून जीवांच्या आकाताने पळत सुटल्या. या चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सातारा चेन स्नॅचर दिवसाढवळ्या महिलांवर कोयता उगारून लुटत आहेत. गेल्या आठवड्यावर त्यांनी प्रचंड दहशत माजवली आहे. आतापर्यंत एकांत व आडोसा पाहून होणारी लुटमार आता वर्दळीच्या रस्त्यावर आले आहे. त्यातूनच संगमनगर, सदर बाजार व फॉरेस्ट कॉलनीत या चोरट्यांनी लुटमार केली आहे. त्याचे सीसीटीव्ही फुटेजही उपलब्ध आहेत. चोरट्यांचे हे धागेदोरे मिळाले असले तरी कारवाईची जुजबी सोपस्कर कागदपत्री रंगावरपलीकडे तपास पुढे सरकतच नाही. त्यामुळे पोलीस नक्की करतात काय, असा संतप्त सवाल सातारकरांनी उपस्थित केला आहे. मराठा क्रांती मोर्चा सहभागी होण्यासाठी साताऱ्यातून मराठा बांधव मुंबईच्या दिशेने रवाना. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी अंतरवाली सराटी जिल्हा जालना येथील मनोज जरांगे यांचे दिनांक 29 ऑगस्ट पासून मुंबई येथील आझाद मैदानावर उपोषण सुरू होत आहे. या उपोषणात सहभागी होण्यासाठी समन्वय समितीच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी गुरुवारी साताऱ्यातील शिवतीर्थावर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करत मुंबईच्या दिशेने कूच केले. पाटण तालुक्यातील ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट कर्जमाफी करावी, किसान मंच शेतकरी संघटनेची मागणी. पाटण तालुक्यात पावसाने कहर केल्याने शेतकऱ्यांच्या शेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. जे पेरले ते कुजून गेल्याने शेतकऱ्याच्या हाती काहीच आले नाही. त्यामुळे शासनाने पाटण तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, तसेच शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, अशी मागणी किसान मंच शेतकरी संघटनेच्या वतीने अध्यक्ष प्रशांत पाटील यांनी तहसीलदारांना देण्यात आलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. पाटण तालुक्यात अतिवृष्टीने झालेल्या शेतीचे नुकसान पाहण्यासाठी अधिकाऱ्यांना वेळ आहे का? शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरामुळे रस्ते बंद झाले, पूल पाण्याखाली गेले, घरे दुकानात पाणी शिरले म्हणून नेते मंडळी अधिकारी धावले, फोटो सेशन झाले, सोशल मीडियावर झळक, पण माझ्या बळीराजाचं इतकं नुकसान झालं. पेरणी न झालेली शिवारे पडीक झाली, काही पिके पाण्यात गेली, तर शेतशिवारे पाहण्यासाठी ना शासकीय यंत्रणा आली ना लोकप्रतिनिधी. आता आम्ही कुजत कुजत मरताना तरी शेतकऱ्यांच्या दारी एखादा अधिकारी उभा राहून शेजारी फोटो तरी दिसेल का, असा संतप्त सवाल नावडी येथील शेतकरी संतोष साळुंके यांनी सरकारला विचारला आहे. सोशल मीडियात कोयना धरणाचे पाणी सोडल्याचे विहंगम दृश्य, कोयना नदीच्या अनेक ठिकाणाहून पूल पाण्याखाली गेल्याचे चित्रीकरण अनेकांनी ड्रोन उडून कॅमेऱ्यात टिपले. प्रशासकीय अधिकाऱ्यांसह सर्वांनी स्टेटसला ठेवले. मग शेतजमिनीचे नुकसान व पाण्यात गेलेल्या शेतीचे फोटो स्टेटस अधिकाऱ्यांना पुढे का दिसले नाहीत, असा सवाल त्यांनी विचारला आहे. ग्रामविकास मंत्र्यांच्या जिल्ह्यात फलटणमधील ग्रामपंचायत कर्मचारी पगार थकल्याने जाणार संपावर. फलटण तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा गेल्या 3-4 महिन्यांचा पगार झाला नाही, त्यामुळे ते आर्थिक अडचणीत सापडले आहेत. सातारा जिल्हा परिषदेकडून फलटण पंचायत समितीकडे पैसा जमा होऊन पगार न झाल्याने कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियावर उपासमारीची वेळ आली आहे. येत्या 6-7 दिवसात पगार झाला नाही तर आम्ही सर्व ग्रामपंचायत कर्मचारी बेमुदत संपावर जाणार असल्याबाबतचे निवेदन महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना फलटण शाखेच्या वतीने फलटण पंचायत समिती गट विकास अधिकारी यांना देण्यात आले आहे. माण तालुक्यात लंपी आजाराच्या जनावरांना उपचार मिळेना. माण तालुक्यात लंपीची लागण शेकडो जनावरांना झालेली आहे, पण पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची कमतरता, अनेक शासकीय पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचे पदे रिक्त असल्यामुळे बाधित जनावरांना वेळेवर उपचार मिळेनात. माणदेशची शान खिलार जनावरे नामशेष झाल्यावर माणचे लोकप्रतिनिधी अलर्ट होणार का, अशी चर्चा सध्या तालुक्यात सुरू आहे. चोराडे तालुका खटाव येथे रस्त्याच्या अर्धवट कामाने घेतला एकाचा बळी. खटाव तालुक्यातून जाणाऱ्या मल्हारपेठ पंढरपूर राज्यमार्गावर चोराडे गावच्या हद्दीमध्ये सुरू असलेल्या रस्त्याच्या कामादरम्यान ठेकेदारकडून हलगर्जीपणा होत असल्याने मंगळवार रात्री 9च्या सुमारास झालेल्या अपघातात एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या संबंधित ठेकेदारावर गुन्हा नोंद करण्याची मागणी नातेवाईक व चोराडे ग्रामस्थांमधून होत आहे. सचिन नामदेव पिसाळ, वय 45, चोराडे, तालुका खटाव असे अपघातात मृत्यू झालेल्याचे नाव आहे. विनापरवाना मिरवणूक प्रकरणी साताऱ्यात एका मंडळावर गुन्हा. विनापरवाना मिरवणूक काढल्याप्रकरणी एका गणेश मंडळाविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 26 ऑगस्ट रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास श्री गणेश गणेश उत्सव मंडळ, 4 बंती रोड, केसरकर पेठ, सातारा यांनी कोणतीही परवानगी न घेता गणेश आगमन मिरवणूक काढली. त्या अनुषंगाने रवी विलास गायकवाड, राहणार केसरकर पेठ, सातारा या मंडळ अध्यक्षाच्या विरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंचमुखी गणपती मंदिरासमोर मोबाईलची चोरी. दिनांक 27 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास सातारा येथील पंचमुखी गणेश मंदिरासमोर अज्ञात चोरट्यांनी गर्दीचा फायदा घेऊन दत्तात्रय महादेव अडसुळे, राहणार बसाप्पा पेठ, सातारा यांचा 12,000 रुपये किमतीचा मोबाईल चोरून नेला आहे. याबाबत त्यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. वडजल तालुका माण येथे इलेक्ट्रिक दुकान फोडून 1.5 लाखांचा ऐवज लंपास. वडजल तालुका माण येथील कारंडेवाडी फाट्याजवळ असणाऱ्या विशाल इलेक्ट्रिकल मोटर वाहिनीचे दुकान फोडून चोरट्यांनी 1,70,000 रुपयाचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी अज्ञातांवर म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत महादेव जगन्नाथ पुकळे, राहणार पुकळेवाडी, तालुका माण यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. लासुर्णे तालुका कोरेगाव येथे घरफोडी. चोरट्यांनी 7.5 तोळे सोन्याचे दागिने लांबवले. लासुर्णे तालुका कोरेगावच्या हद्दीत घरफोडी झाली. यामध्ये चोरट्यांनी 7.5 तोळे सोन्याचे दागिने लांबवले आहेत. या घटनेमुळे खळबळ उडाली असून वैभव प्रताप शिंदे यांनी कोरेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. खिडकीच्या काचा काढून बार वाकून चोरट्यांनी घरात प्रवेश करून चोरी केली. आशियाई हॉकी स्पर्धेसाठी फलटण तालुक्यातील वैष्णवी फाळके राहणार आसू व ऋतुजा फाळके राहणार कोळकी यांची निवड.
चीनमध्ये होणाऱ्या आशियाई हॉकी करंडक स्पर्धेसाठी भारताच्या महिला हॉकी संघात फलटण तालुक्यातील वैष्णवी फाळके राहणार आसू व ऋतुजा पिसाळ राहणार कोळकी या दोन महिला खेळाडूंची निवड झाली आहे. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम, सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.